डोणेगावचं विशेष प्रेम आहे, तुम्ही भाषणात देखील सांगितलं आणि आज डोणेगावची सुकन्या जी आहे ती अंबरनाथची नगराध्यक्ष झालेली आहे. काय सांगाल, कशा शुभेच्छा देताय?
ह्या गावाशी सरपंच असल्यापासून माझं नातं आहे. प्रत्येक वेळेला या गावामध्ये माझा सन्मान झालेला आहे. नुसता नाही तर इथं संस्कार पण माझ्यावर झालेले आहेत आणि मला ते गाव आज पण आठवतंय आणि पुढं पण आठवत राहील, असं माझ्या जीवनावर परिणाम झालाय. त्याच गावातली आणि ज्या घरातून संस्कार माझ्यावर झालेत त्या घरातली मुलगी आज अंबरनाथच्या करंजुले पाटील यांच्या सुनबाई आणि आमची मुलगी खऱ्या अर्थाने नगराध्यक्ष झाली, याचा आनंद डोणेकरांना जेवढा आहे तेवढा मला स्वतःला झालाय आणि म्हणून मनापासून तिचं अभिनंदन करायला मला झालं.
अर्थात आपण भाषणात एक उल्लेख केला महानगरपालिकेचा, वेगवेगळे होणारे, एकत्रित होणारे, आज दोन्ही
दोन्ही वेगवेगळ्या होतील आणि दोन्ही चांगल्या महापालिका होतील आणि दोन्ही नगराध्यक्ष महापौर आहेत ना, ते आमच्या चांगलं काम करतील.
तेजस्वी ताईंनी सांगितलं की राणे घराण्याचे जे संस्कार होते तेच त्यांना गुलाबराव करंजुले करंजुले घराण्यामध्ये देखील मिळालेले आहेत आणि आज त्यांना नगराध्यक्ष पदावरती विराजमान झाले. तुमचं मोठं मार्गदर्शन लागतं, यापुढे विकासासाठी कसं मार्गदर्शन असेल?
आम्ही शून्यातून वर आलेली माणसं आहेत, त्यामुळं प्रत्येक दर्याखोऱ्यातून अगदी खडतर प्रवास केलेला आहे. आणि आम्ही आठ वाजता रोज सकाळी आठ वाजता तेजश्री, विश्वजीत, अभिजित आम्ही सकाळी बसून आज कसं काय प्रेझेंटेशन करायचं आणि काय करायचं, तिला ते तिची जे ते ब्रीद वाक्य आहे ना खाऊंगी ना खाने दूंगी और खाया है उसका भी हिसाब लूंगी, त्याच्यामध्ये आम्ही पुरेपूर त्या उतरू आणि अंबरनाथकराच्या विकासामध्ये कुठेही बाधा न येण्यासाठी कथोरे साहेबांचं आम्ही मार्गदर्शन घेऊ आणि नेहमीच ते मार्गदर्शन करतात, पण आता विशेष त्यांची गरज आम्हाला आहे.
हम्म. अर्थात टक्केवारी घेत नाही, मातोश्रीला देत नाही असं भाषणात तुम्ही उल्लेख केलेला आहे. असं असताना आता यापूर्वी जो काही भ्रष्टाचार झालेला आहे त्या स्वतः सीए आहेतच, परंतु या पुढे न होण्यासाठी आणि झालेला भ्रष्टाचार मार्गी लावण्यासाठी कसे प्रयत्न असणार तुमच्या सगळ्यांच्या?
नाही, जिथं समजा असं भ्रष्टाचार वगैरे उघडकीस येईल तिथं दया क्षमा कुठल्याही हे केले नाही, कारण तो जनतेचा पैसा आहे, जनतेशी गद्दारी केली त्याला आम्ही सोडणार नाही.
भाषणात आज भावूक झालेला होता, कोणाची आठवण आजच्या घडीला जास्त आहे?
माझ्या वडिलांची आणि माझी काका, मोठे काका, दादा आम्ही त्यांना म्हणतो, त्यांची खूप जास्त आठवण आली, कारण त्यांच्या संस्कारातूनच आम्ही घडलेलो आहोत. म्हणजे जो आम्हाला वारकरी संप्रदायाचा वारसा मी म्हणते दरवेळेला, की त्या वारशातूनच मी आलेली आहे आणि त्यांचे संस्कारच आज तुम्हाला इथे दिसतात आहे माझ्यामध्ये.
कसं वाटलं आज पूर्ण गावात मिरवणूक, म्हणजे जिथे आपण राहतोय हक्काच्या घरी तिथे आज एवढी मिरवणूक, एवढा सन्मान मिळतो?
खूप खूप सुंदर, खूप जास्त खुश आहे मी आणि खूप छान वाटतंय मला की जसं मी उल्लेख केला की आमच्याकडे हनुमान जयंतीची पालखी असते, तशा पालखीचं स्वरूप आज आलं होतं आणि जणू म्हणजे प्रत्येक दारामध्ये आरती झाली आहे आणि सन्मान मिळाला आहे, खूप छान. आणि रांगोळ्या असतील किंवा गाव पण सुशोभित झालेलं आहे, खूप सुंदर वाटलं.